Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नमस्कार. खान्देश तेली समाज आयोजक मंडळातर्फे राज्यस्तरीय वधूवर तसेच पालक परिचय मेळावा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे प्रतिसादात नुकताच संपन्न झाला. माजी शिक्षण सभापती संदीप तात्या महाले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या मेळाव्यात महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांमधून आलेल्या सर्व सदस्यांना या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. या मेळाव्यात 1314 इच्छुक उमेदवारांनी नावनोंदणी करून त्याच्यात 403 वधू आणि 991 वर असा समावेश आहे. यावेळी माहिती पुस्तकाचे प्रकाशन करून वधूवरांना एकमेकांचा परिचय होणे अतिशय सोपे झाले.
या 5 वर्षात पूर्ण करणार आहोत. आपण काम चालू सुद्धा केलेलं आहे. आज आपण आग्रा रोडने जातो, पाच कंदील आपल्याला मोकळा दिसतो. कुठंच माझ्या बहिणींचं, आईंचं नाव घेतलं जात नाही. चारी मार्केट लवकरच आपण त्या ठिकाणी नवीन बांधतोय. फ्रूट मार्केट असेल, भाजी मार्केट असेल, सर्वांना जे त्या ठिकाणी होते त्यांना सर्वांना त्याच ठिकाणी आपण जागा देतोय. परंतु कुठलीही गोष्ट करायला थोडा काळ वेळ लागतो. नवरंग पाणीच्या टाकीत आपण 40 कोटीचा मार्केट त्या ठिकाणी बांधतोय. पूर्ण AC market असणार आहे त्याची. परंतु प्रत्येकाने एक लक्षात ठेवायचं का आपण ज्या घरात आहोत त्या घरात सुद्धा आपण सून म्हणून आलो आहोत आणि त्या घरात आपण जेव्हा व्यवस्थित नांदतोय तर माझी मुलगी का दुसऱ्याच्या घरात व्यवस्थित नांदली नाही पाहिजे, याच्यासाठी सुद्धा पालकांनी विशेष लक्ष द्यायचं आहे. तसंच पुरुषांचंही आहे. आपण आपल्या धर्मपत्नीबरोबर राहतो, वर्षानुवर्ष राहतो, मग आपली मुलगी किंवा आपला मुलगा तिच्या धर्मपत्नीबरोबर का राहू नये याचं खरंच पालकांनी विचार केला पाहिजे. सध्या काय मोबाईलचं युग आहे. लग्न झालं काय उचलते फोन आणि लावते मुलीला. काय करते आई, लई स्वयंपाक करावा लागतो, झाडू मारावी लागते, भांडे घासावे लागतात. मग आई तिच्याशी बोलत असते आणि सासूला राग येत असतो. पहिले फोन नव्हते, जेमतेम एखादा फोन लागला तर लागला, पण आता दिवसातनं आई वडील आपल्या मुलीशी चार चार पाच पाचदा बोलतात. त्याचाही हा मोठा परिणाम आहे. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे का जी मुलगी घरात येते किंवा जी मुलगी आपल्या घरातून जाते, हा आपला धन आपण दुसऱ्या घरात देतो आणि ती त्या घरातली लक्ष्मी होते. तर आपण थोडंसं या सर्व गोष्टींकडं आपलंही कर्तव्य का आपण लक्ष दिलं पाहिजे.
लक्षामध्ये आलं की माजी महापौर नाव मला तीन वेळा घ्यावं लागलं आणि माजी महापौर नाव तीन वेळा घेत असताना तिघेही माझ्या भगिनींची नावं त्या ठिकाणी आले. तेच हा काकू म्हटलं की ते आमच्या समाजाचं भूषण आहे. धुळे शहरामध्ये तुम्हाला मी सांगतो की चौधरी समाजाचा जी ताकद चौधरी समाजाची आहे, मला आठवतं एक काळ असा होता की धुळे शहराचा आमदार कोणी निवडावा हे चौधरी समाज त्या ठिकाणी ठरवत होतं. असा ह्या चौधरी समाज आमच्या धुळे शहरामध्ये. मला सुरुवातीला मी फक्त शुभेच्छा देणार होतो, पण मी म्हटलं राजकीय बोलल्याशिवाय समोरच्या मंडळीला इंटरेस्ट येणार नाही आणि त्यामुळे मी ते आज ओढून ताडून काय असेना, पण मी ते राजकारणामध्ये आणलं, कारण तुमच्या सर्वांना आजकालच्या आपल्या याच्यामध्ये राजकारण हा अत्यंत अविभाज्य भाग घडलेला आहे. परंतु आजचा हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून मी ह्या ग्राउंडवरती बघतोय आणि या ग्राउंडवरती अनेक वधूवर परिचय मेळावे झाले आणि अनेक त्या ठिकाणी जोड्या ह्या ग्राउंडने त्या ठिकाणी जमवून दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे आज सुद्धा तुम्हाला सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आम्ही सर्वजण उपस्थित झालो आहे. भैया, जेव्हा मी बघत होतो, मी सतीश दादाला विचारलं नेमकं मुलं किती आहेत आणि मुली किती आहेत, तर 950 मुलं आणि त्यांच्यामध्ये फक्त 450 मुलींच्या नोंदणी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. म्हणजे आज समाजाचं हे जे वास्तव आहे की मुलांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि मुलींची संख्या ही फार कमी झालेली आहे, ते आपल्याला सर्वांना मान्य केलं पाहिजे. आणि त्यामुळे आमचे छोटू भाऊ मला सांगत होते की वधूवर परिचय मेळावे हे इतके जास्त व्हायला लागलेत की आज एक मेळावा इथे झाला, परत काही महिन्याने चोपड्याला एक मेळावा होणार आहे, अंबानीला मेळावा होणार आहे, जळगावला मेळावा होणार आहे आणि त्यामुळे वधूवर परिचय मेळाव्याची वाट सर्वजण बघत असतात. आणि पूर्वी जे मामा मामीचं काम होतं की मुलं आपल्या भाच्याकरता भाचीकरता नवरी शोधायचं, नवरा शोधायचं, ते काम आता वधूवर परिचय मेळाव्यामध्ये व्हायला लागलेलं आहे. परंतु माझी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विनंती असेल की आजचे तरुण त्या ठिकाणी अनेक तरुण आहेत की जे 24-25 वय झाल्यानंतर 28-29पर्यंत त्यांचं लग्न त्या ठिकाणी होत नाही. भैया, आपण नशिबान आहेत की आपण मागच्या पिढीमध्ये होतो आणि त्यामुळे आपलं तर धकून गेलं, पण आता ह्या पुढच्या पिढीच्या मुलांना मुली कशा मिळतील हा फार मोठा एक प्रश्न या समाजापुढे निर्माण झालेला आहे.
लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा.